सत्रात घेतल्या काय कारवाई करणार वैजापूर मध्ये नायलॉन मांजा संदर्भात आम्ही आतापर्यंत कठोर कठोर कारवाई करीत आहोत याच्यामध्ये आज पावे तो आम्ही समजा सहा गुन्हे दाखल केले आहे आणि यामध्ये काल नुकताच एक प्रॉपर वैजापूर शहरामध्ये एक मांजा विक्री करत होता त्याच्यावर देखील आम्ही गुन्हा दाखल केला तरी माझं सर्व वैजापूरवासियांना आवाहन आहे की कोणी जर माझ्या लायब माझ्या जर विकत असेल आम्हाला न चुकता आठवणीने कळवावे जेणेकरून एखादी अनुचित प्रकार किंवा एखादी घटना मोठी घडणार नाही यासाठी आणि जे आवाज माहिती देतील त्याचं नाव आम्ही गोपनीयरित्या ठेवण्यात येईल आणि याच्या पुढे जर आम्हाला अठरा वर्षाच्या आतील मुलाकडे जर मांजा सापडला तर आम्ही त्याच्या पालकांना देखील त्याच्यामध्ये आरोपी करू त्यामुळे आपण सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे तसेच नागरिकांनी गळ्यामध्ये जाताना गळ्यामध्ये एक मफलर असेल किंवा काहीतरी असं धागा घालावला जेणेकरून चुकून नको जर तर आला तरी आपल्या गळ्या त्याबाबत चीरन, हे हो नाही वगैरे तसेच गाडीला देखील आपण एक आता सध्या सगळेजण लावलं आहे सेफ्टी साठी सेफ्टी गार्ड नायला माझ्यासाठी आपण बसवलो आणि जर कुठे काही दिसत असेल माझ्या विकताना किंवा जवळ बाळगताना तर आमच्याशी संतोषपणे केव्हाही संपर्क करू शकतात आम्ही ग्वाही देतो त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई आम्ही करू